जंगला एक जन सुट्टीला सुट्टी या बैठकीश्वर या सर्वात मोठ जमा एखाद्या जाग्यावरती गिरकी मारले आता सहा जणांच्या लढा आहे कोण करतो तरी कोण होते लढा आहे शेवटच्या क्षणाला बाजी कोणी मारले आणि बाजी मारले जनमागवर्गीच मैदान झालं होत त्या मैदानाचा हिंद केसरीचा मान पट्टला होता असा आणि त्याला मोलाची साथ दिले गिरवीकरांच्या माऊलीन शिवचा क्षणी गाडी निकाला आणि चिटाकली नाही शेवटचा क्षणी निकाल घेतला कायला बरोबर ड्रायव्हरचाही तस पाना लागला होता आला होता रामोजवारीचा सोना आणि पडला होता किंग पर्सन आणि शिवराचा क्षणी